वळूया पुढच्या बातमीकडे. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर आता भाजप आणि शिंदे गटात श्रेयवाद सुरू झालाय. Devendra Fadnavis आंच्या कार्यकर्त्यांनी देवाभाऊंचे बॅनर सिंघम स्टाईल लावले, मग एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते मागे कसे पडणार? त्यांनीही धर्मवीर म्हणून शिंदेच्या नावानं पोस्टरबाजी सुरू केली आहे.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर देवाभाऊ सिंघम झाले आणि एकनाथ भाई धर्मवीर झाले.
तुझं कोर्ट ना ते पुरावे सादर करा असं सांगतं. माझं कोर्ट ना ते पुरावे जिथे आहेत तिथून शोधून आणतं. पुरावे मिळाले, न्याय मिळायला हवा, विषय संपवा.
एका बाजूला अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून कोर्टाकडून ताशेरे ओढले जात आहेत आणि दुसरीकडे एन्काउंटरचं श्रेय लाटण्यासाठी राज्याच्या प्रमुख नेत्यांचे कार्यकर्ते सोशल मीडियावर भिडलेत. शिंदे आणि फडणवीसांच्या याच सोशल वॉरवरून विरोधकांनी जोरदार टीका केली आहे.
या राज्याच्या गृहमंत्री बंदूक घेऊन उभा राहतोय. तुमच्याही घरात मुलं असतील ना, हे तुम्हाला योग्य वाटतं संस्कार तुमच्या मुलांवर की तुमचा मुलगा पोस्टर बघेल आणि म्हणेल की कानून हातात घेतात मान्य आहे? ही मिर्झापूर टीव्ही सिरियल नाही आहे, हा देश आहे. हा देश बंदुकीने चालत नाही, हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो.
तिथे Devendra Fadnavis च्या हातामध्ये बंदूक दाखवून फोटो आहे, मी सिंघम. एका बाजूला Eknath Shinde च्या हातामध्ये AK-47 दाखवलेली आहे, तो म्हणतो मी सिंघम. अब सिंघम कौन इस राज्य का, उस बारे में याबाबत दोघांमध्ये एक संघर्ष सुरू आहे.
अक्षय शिंदेचा एन्काउंटर की राजकीय हत्या अशी संमिश्र चर्चा सध्या जनमानसात सुरू आहे. त्यातच सत्ताधाऱ्यांमध्ये श्रेय मिळवण्यासाठी रस्सीखेच दिसते. आता पोस्टर वॉर कार्यकर्त्यांमध्ये जुंपलेलं असलं तरीही नेत्यांचंही अप्रत्यक्ष समर्थन त्याला मिळताना दिसतंय.
देवेंद्रजींनी कोणाला फोन केला का असं करा, एकनाथजींनी कोणाला फोन केला का असं करा, आहे का तुमच्याकडे रेकॉर्ड? आपापल्या भावना लोक 14 कोटी लोक आहे महाराष्ट्रामध्ये, तुमच्या भावना वेगळ्या आहे, याच्या भावना वेगळ्या आहे. कोणाला वाटतं हे एन्काउंटर ज्या पद्धतीने झाला आहे न्याय भेटला लोकांना, काहीला वाटतं क्रिटिसाइज करतात. असं आहे, कोणाला कोणी सांगत नाही, आपापल्या पद्धतीने लोक आपापल्या भावना व्यक्त करतात. आता भावना व्यक्त केल्या देवेंद्रच्या काय चूक आहे, माननीय एकनाथजीची काय चूक आहे एखाद्या विषयात, त्या भावना व्यक्त केल्या लोकांनी.
देखिए, ये अच्छी बात है कि हमें सिंघम बनने की स्पर्धा है, कंपटीशन है, जैसे पिक्चरों में शक्ति कपूर का रोल करने वाले, गुलशन ग्रोवर का रोल करने वाले, रंजीत का रोल करने, उसकी तो स्पर्धा नहीं है ना जो महाविकास आघाड़ी में लगी है. तो इसलिए अगर कोई सिंघम बनने की स्पर्धा हमारे सरकार के बीच होती रहेगी, उसका फायदा महाराष्ट्र के हमारे बहनों को ही होने वाला है, तो उसका स्वागत करना चाहिए. तुम लोग के जैसे महिलाओं के खिलाफ, बहनों के खिलाफ और बहनों को गंदी नजर से देखने वाले, शक्ति कपूर जैसे लोगों का रोल तो करने वाले लोग हमारे सरकार में नहीं है ना.
आतापर्यंत राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. मात्र अक्षय शिंदेच्या कथित एन्काउंटरनंतर राज्यात न्यायव्यवस्था शिल्लक राहिली आहे का, असा सवाल आहे.
राजकारणात वेळेला फार महत्त्व असतं. योग्य वेळी योग्य घटना घडली तर त्याचा फायदा होतो असं म्हटलं जातं. कदाचित बदलापूर घटनेचा सरकारवर दुष्परिणाम अधिक दिसत होता. अशाच परिस्थितीत एन्काउंटर झालं आणि त्याचं श्रेय घेण्यासाठी चढाओढ लागली. याचा फायदा मतांमध्ये करण्याचा प्रयत्न राजकीय नेते तर करणारच. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बैकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.